शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसांपासून मोसंबी बागेला पाणी चालू आहे, म्हणजे 8 ते 10 दिवसापासून शेतकरी बाग फोडतायत. काहींना जास्त पण दिवस झालेले, परंतु जास्त मोसंबी बागेला पाणी सध्या 8 ते 10 दिवस झाले या कालावधीमध्ये चालू आहे. आणि त्याच्यामध्येच काही शेतकऱ्यांचे 20-25 दिवसात सुद्धा कालावधी हा मोसंबी बागेला पाणी देऊन झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये आगरीचं प्रमाण जर जास्त निघत असेल किंवा ज्या काही काही ठिकाणी याला तगार सुद्धा म्हणतात, याचं जर प्रमाण जास्त निघत असेल तर आपल्याला या फवारण्या नक्की घेणं गरजेचं आहे, जे मी आज आपल्याला सांगणार आहे. मित्रांनो, त्याआधी मोसंबी बागेवर तगार का निघते जास्त याचं कारण समजून घेऊ, किंवा मोसंबी बागा काहीतरी लिकेज झालेले बऱ्याच ठिकाणी याचं कारण समजून घेऊ. तर तगार किंवा मोकळी आगरी निघण्याचं पहिलं कारण येतं ते म्हणजे स्टोरेज. या ठिकाणी ज्यांचे ज्यांचे झाडं कमकुवत आहेत आणि त्यांच्या झाडावरती तगारीचं प्रमाण जास्त आहे किंवा आगारीचं प्रमाण हे जास्त आहे. मित्रांनो, ज्या झाडामध्ये स्टोरेजच नाही तर फुल काढण्यासाठी आपल्याला प्रथमतः स्टोरेजची आवश्यकता असते आणि त्या स्टोरेजमध्येच झाड फुल काढत असतं. म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांनी मालाची हार्वेस्टिंग झाली, बाग मोकळी झाली आणि त्याच्यानंतर त्या बागेवरती काही काम केलेलं नाही तर त्या झाडांवरती मोकळ्या आगारीचं प्रमाण जास्त दिसते. त्याचं कारण आहे की झाडामध्ये खायलाच आतमध्ये काही नसलं किंवा झाडाने काही खाल्लेलंच नसलं तर ते काम कुठून करणार आहे. म्हणजे त्याच्यामध्ये फुल काढण्याची ताकदच जर नसली तर फक्त छोट्याल्या छोट्याल्या आगाऱ्या त्या झाडांना येत असतात आणि त्या पण ताबडतोब येतात, जसं की त्याची प्रक्रिया फास्ट होते आणि त्याच्यानंतर तिला मात्र फुल लागत नाही. आणि जे झाड दमदार आहे तर ते फुटतंय लेट, पण या ठिकाणी ते फ्लावरिंगच बाहेर घेऊन येतात. होतोय जो समोर व्हिडिओ दिसतोय. मित्रांनो, या ठिकाणी आपण मोसंबी बागेमध्ये फुलांपेक्षा जास्त आगरी किंवा तगार निघत असेल तर या फवारण्या नक्की घ्या, कारण मी आज तुम्हाला 3 फवारण्या या ठिकाणी रेकमेंड करणार आहे आणि त्या फवारण्या घेतल्यास नंतर आपल्याला फ्लावरिंगसाठी खूप मोठी मदत होणार आहे. तर चला मित्रांनो, सुरू करूया. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथामध्ये. चला सुरू करूया एक लाईक सोबत. या ठिकाणी स्टोरेज हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आणि ज्या झाडामध्ये स्टोरेज शेतकऱ्यांनी तयार केलेलं नाही तर तिथं मात्र फ्लावरिंगची अडचण सध्याला दिसते. या ठिकाणी शेतकऱ्यांनी पाणी दिलं आणि त्याच्यानंतर फ्लावरिंग निघायची तर मोकळी आगरीच बाहेर येते. तर या ठिकाणी सुरुवातीला आपण समजून घेऊ की कोणत्या स्टेजमध्ये आपल्याला कोणती फवारणी घ्यायची, जेणेकरून आपल्याला या फवारण्यांचा सुद्धा चांगल्यापैकी फायदा झाला पाहिजे. या ठिकाणी आपण समजून घेऊ की या ठिकाणी आपली मोसंबीची काडी आहे आणि त्याच्यावरती आपल्याला फ्लावरिंग घेताना दिसत नाही. तर सुरुवातीला जी डोळा फुगवण अवस्था असते तर त्याच्यामध्ये आपल्याला जी पहिली फवारणी करायची म्हणजे पाणी दिल्याच्या नंतर, पहिलं पाणी दिल्याच्या नंतर एक 5 ते 7 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला जी पहिली फवारणी घ्यायची आहे ती म्हणजे झिंक, बोरॉन आणि मॉलिब्डेनम.
मित्रांनो, या तीन घटकाची जर आपण फवारणी पहिली सुरुवातीला जर घेतली तर आता याचा आपल्याला खूप मोठा फायदा या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो, झिंक, बोरॉन आणि मॉलिब्डेनम या तिन्हीचं कार्य पहिलं समजून घेऊ. मित्रांनो, हार्मोन्स बॅलन्सिंग, त्याचबरोबर झाडामध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया वाढवणारं आणि त्याचबरोबर झाडावरती ग्रेनरी आणणारं म्हणजे झिंक. आणि या ठिकाणी झिंकचा वापर करायचा आहे आपल्याला. झिंक घेताना जर आपल्याला फवारणीसाठी घ्यायचं असेल, झिंक सल्फेट जर घेतलं तर 5 ग्रॅम आणि चिलेटेड झिंक जर आपण घेतलं तर या ठिकाणी 2 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी या ठिकाणी झिंकचा वापर करायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी दुसरा जो मुद्दा येतो तो म्हणजे बोरॉनचा. आणि बोरॉन जर घ्यायचं झालं, बोरॉन सेल डिव्हिजनचं काम करतं, त्याचबरोबर काडीमध्ये गर्भधारणेचं काम हे बोरॉन करतं आणि यासाठी आपल्याला बोरॉनची सुद्धा या ठिकाणी आवश्यकता पडणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बोरॉन सुद्धा आपल्याला 2 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी या ठिकाणी घ्यायचं आहे. आणि तिसरा जो घटक आहे तो म्हणजे मॉलिब्डेनम. या ठिकाणी मॉलिब्डेनमचं कार्य बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती आहे आणि त्याचबरोबर काही शेतकऱ्यांना ज्या माहिती नाही तर त्यांच्यासाठीच याचं प्रमाण जे आहे ते म्हणजे हा घटक जर भाजीपाला पिकावरती किंवा अन्य जे व्हेजिटेबल पीक आहे तर त्यांच्यावरती जर जास्त झाला तर याचे स्कॉर्चिंग सुद्धा येऊ शकते. परंतु मोसंबी बागेवरती आपल्याला जे अतिरिक्त झालेलं नत्र आहे तर ते नत्र पचवण्यासाठी या ठिकाणी मॉलिब्डेनमचा वापर आपल्याला करायचा आहे. तर मॉलिब्डेनमचं प्रमाण घेताना 1 ते 1.5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी या ठिकाणी मॉलिब्डेनमचा वापर आपल्याला करायचा आहे. मित्रांनो, हा झाला पहिल्या फवारणीचा विषय, ज्या ठिकाणी डोळा फुगवण अवस्था होते. मित्रांनो, चला वळूयात दुसरा विषय. आता दुसरी जी फवारणी येते आपली ती कोणत्या अवस्थेमध्ये असणार आहे, तर या ठिकाणी आपल्याला छोटी आघाडी निघालेली आहे आणि त्याच्यानंतर या ठिकाणी याला पुढं आपल्याला फ्लावरिंग दिसत नाही किंवा फुल दिसत नाही आणि आपल्याला या ठिकाणी शंका येते की आपल्याला बागेमधून फ्लावरिंग भेटन की नाही. तर या ठिकाणी आपली जर अशी मनस्थिती तयार झाली की आपल्या बागेमधून मोकळी आगरी बाहेर निघते आणि याच्यासाठी आपल्याला याच्यामध्ये फ्लावरिंग तर भेटली पाहिजे, याच्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न करायचा आहे. तर मित्रांनो, दुसरी जी फवारणी आहे ती म्हणजे बड बिल्डर किंवा या ठिकाणी दुसरं जे आहे ते म्हणजे DP98. या ठिकाणी ही अवस्था झाल्यानंतर आपण या दोन्हीतून अजून प्रोडक्ट आहेत, जसं की गुड न्यूज आहे, त्याचबरोबर डकोटा आहे, तर हे प्रोडक्ट सुद्धा आपण वापरू शकतो. कोणत्याही कंपनीची जाहिरात करायची हा आपला मानस नाही, परंतु या ठिकाणी शेतकऱ्यांच्या सुद्धा लक्षात आलं पाहिजे. याच्यासाठी आपण या प्रोडक्टचे नावं तर द्यावंच लागतील, कारण जर नावच दिले नाही तर शेतकऱ्यांच्या सुद्धा लक्षात येणार नाही की नेमकं कोणतं घ्यायचं आणि काय घ्यायचं, तर ते नावं आपल्याला या ठिकाणी द्यावंच लागतात. बर्ड बिल्डर किंवा DP98चा वापर आपण या अवस्थेमध्ये ज्यावेळेस आपल्या आघाडी असते तर त्यावेळेस करायचा आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये बर्ड बिल्डर जे येतात तर याच्यामध्ये सर्वात मुख्य आहे ते म्हणजे याच्यामध्ये P2O5 हा घटक, परत त्याचबरोबर दुसरा जो येतो तो म्हणजे मॅग्नेशियम आहे, त्याचबरोबर तिसरा झिंक आहे, त्याचबरोबर चौथा जो आहे तो म्हणजे बोरॉन सुद्धा या ठिकाणी या बड बिल्डरमध्ये आपल्याला पाहायला भेटतो. आणि त्याच्यामध्ये या ठिकाणी हे सुद्धा या अवस्थेमध्ये ज्यावेळेस आपली आगरी किंवा तगार असेल तर हे सुद्धा फ्लॉवरिंगसाठी चांगलं काम करतं. त्याचबरोबर DP98 सुद्धा फ्लॉवरिंग काढण्यासाठी एकदम उत्तम पर्याय म्हणजे याच्यामध्ये सुद्धा. त्याचबरोबर आता जो तिसरा कंटेंट आपण पाहणार आहोत ते म्हणजे आपली ज्या वेळेला आगरी थोडीशी चांगल्यापैकी मोठी होते आणि त्याच्यातून आपल्याला फ्लॉवरिंग बाहेर येताना दिसत नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी जेव्हा आगरीची वाढ जास्त होते, फ्लॉवरिंग तर दिसत नाही आणि ज्या वेळेला फुल या ठिकाणी आपल्याला दिसायला पाहिजे तर ते फुल न दिसता आपल्याला फक्त या ठिकाणी आगरीच दिसते. तर या ठिकाणी मात्र आपल्याला तिसरा स्प्रे जो टाकायचा आहे तो म्हणजे कल्टार, किंवा ताबोली. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दोन्हीपैकी एक कोणताही स्प्रे या ठिकाणी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून या ठिकाणी आपली जर मोकळीच आगरी असेल आणि तिची वाढ जास्त झालेली आहे तर मित्रांनो आपल्याला तिसऱ्या स्प्रे या ठिकाणी कल्टार किंवा ताबोली टाकायचा आहे, जेणेकरून अतिरिक्त होणारी पानांची वाढ ही कमी होऊन त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपल्याला फ्लॉवरिंगसाठी मदत होणार आहे. आणि कल्टारमध्ये जसं की हे 23% आढळतो, तेच कंटेंट ताबोलीमध्ये 40% आढळतो. मित्रांनो, या ठिकाणी याची सुद्धा आपल्याला फ्लॉवरिंगसाठी चांगली मदत होते. आणि त्याचमध्ये आपण टप्प्याटप्प्यानं जर आपली ही अवस्था असेल तर पहिली फवारणी घ्यायची, जर दुसरी अवस्था असेल तर ही फवारणी घ्यायची आणि तिसऱ्या अवस्थेमध्ये मात्र आपल्याला याच्याकडे जावं लागणार आहे, जेणेकरून आपलं हे वर्ष वायाला नाही गेलं पाहिजे. याच्यासाठीच आपल्याला हे सर्व कार्य करायचंय. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.